महाराष्ट्राच्या विविध भागांमध्ये चोऱ्या माऱ्या, घरं फोडून दरोडे टाकून गोव्यात मौजमजा करण्यासाठी आलेल्या नंदुरबारच्या एका अट्टल गुन्हेगाराला महाराष्ट्र पोलिसांनी बागा बीचवरील गेस्ट हाऊसमधून अटक केली आहे. कळंगूट पोलिसांच्या मदतीनं त्यांनी ही कारवाई केली. राजया उर्फ नागेश दमया दळवी असं या 27 वर्षीय गुन्हेगार तरुणाचं नाव आहे. तो नंदुरबार जिल्ह्यातील अक्राणी तालुक्यातील कात्री गावचा रहिवासी आहे. कळंगूट पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्राच्या विविध भागात रात्रीच्या वेळी घरं, इमारती आणि दुकानांवर दरोडे टाकणाऱ्या टोळीनं पोलिसांसमोर मोठं आव्हान उभं केलं होतं. गेल्या काही महिन्यांपासून नंदुरबार police त्यांच्या मागावर होते, पण ते वारंवार पोलिसांना चकमा देऊन पसार होण्यात यशस्वी व्हायचे. काही दिवसांपूर्वी नंदुरबारच्या पोलिसांना टोळीचा म्होरक्या गोव्यात लपून बसल्याचं समजलं होतं. त्यानुसार पोलिसांनी एक पथक तयार केलं आणि गोव्यात पाठवलं. गोव्यात येऊन माग काढला असता हा म्होरक्या बागा बीचवर मजा मारत असल्याचं समजलं. त्यानुसार कळंगूट पोलिसांच्या मदतीनं त्याचा शोध सुरू केला. कळंगूट पोलिसांनी शोध घेतला असता तो बागा बीचवरील एका गेस्ट हाऊसमध्ये मुक्कामाला थांबल्याचं समजलं. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचला आणि गेस्ट हाऊसमधून त्याच्या मुसक्या आवळल्या. अशा प्रकारे महाराष्ट्रातील लोकांची घरं, बंगले फोडून गोव्याच्या बीचवर मजा मारणारा हा अट्टल गुन्हेगार अखेर तुरुंगात पोहोचलाय. संशयित वळवीच्या विरोधात महाराष्ट्राच्या विविध police स्थानकांमध्ये भारतीय दंड संहितेच्या कलम 457 आणि 380 अंतर्गत 4 गुन्हे दाखल झालेत. शिवाय कलम 34, 185, 177, 118 उपकलम 2, 126 उपकलम 2 आणि 3 उपकलम 5 या कलमांखाली गुन्हे नोंद झालेत. आता नंदुरबार police पुढील तपास करत आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.